जायची मला, जायची मला, जायची गावाकडे जायची, जायची काम आहे माझं.
कुठं? का रे? अरे पण दोन तीन दिवस राहिला असता.
नाही नाही दोन तीन दिवस नाही काय नाही.
हाय का?
अरे काम आहेत राव,
एवढं काय महत्वाचं काम आहे दादा तुझं? राह दोन तीन दिवस.
काय माझं पैसे पाणी अडकल्यात लोकांकडे, इथं लय त्रास होतोय मला.
कोण काय म्हणलं का तुला?
नाही कोण नाही कोण म्हणाय पाहिजे काय तवा?
अरे मग तू असं अचानक चाललंय, तुला कोण काय काम सांगितलंय का?
नाही काम नाही काय नाही, मा माझी काम आहेत का नाही तिकडं?
आ-
माय काम किती गुंतून पडले तिकडं.
जाशील की राह की दोन तीन दिवस.
नाही नाही नको, चल चल जायची.
अरे पण
माझे कपडे ती भर, चल लवकर, नको बारा फानगडे पुढे बसू तू, चल.
अरे ते दाजी नाही तिथं, त्यांना विचारावं लागेल का नाही?
दाजी विचारता येईन, दाजी दाजी जायची मला जायची, तू सांग बरं.
अरे हा, पण असा आलाय तर लगेच अचानक चालला, तुला काहीतरी द्यावं लागेल का नाही मला सांग.
काय नाही मी काहीच नसतो ने, तू रख माझे कपडे भरती चल.
अरे पण त्यांना विचारावं लागेल ना, ते परत मला वर
दाजीलाच विचारायची ना मग, चल मी विचारतो, चल चल शर्ट घाल.
हाय का तू असं? अरे ऋषी ऐक तरी माझं.
नाही नाही चल, ऐकायचं नाही, चल.
सावकाश आहे बरं का, बघ खाली. अहो तुम्ही इथं काय करताय? कुठं कुठे शोधायचं तुम्हाला मी?
कशाला शोध मला इथं रोबक निंदायला आलंय, तुला लक्षच नसतं तुझं.
अहो ते जाऊ दे मरू दे, तो काय म्हणतोय बघा, जायचं म्हणतोय तो.
काय होय, त्याला नाश्ता फिष्टा केला का नाही?
हा दाजी जायची ना. काय दाजी थांबसकट म्हणणार तुम्ही?
मी लय थांब म्हणलं तर तो थांबणार आहे का? आणि तिथं काय डोंगर उचलायचा का नांगर धरायचा आहे?
मग
थांब मग मग
मग तिथं डोंगर उचलाय तुम्हाला कमी आहेत का तिथं उचलायचं तवा?
जा बाबा, काय माझ्या मी काय म्हणणार आहे बुवा तुमच्या दोघा पुढं?
हाय का?
मग ऐकणार आहे का तेव्हा?
मग कोणाचं ऐकायची?
बरं काय नाही.
या- यांच्या नको नादी लागू. तू थांब ना, तू डायरेक्ट घरी जाणार आहे का?
हा डायरेक्ट घरी जाणार.
ए तू तुला असली कसली हटकाय सवय लागली? तो लहान नाही राहिला, मोठा झाला तो आता.
अहो, हटकेत नाही, तो घरी चाललाय की नाही विचारते, मग त्याला काहीतरी द्यायला नको होय संग.
मग काय करती?
तुमचं आपलं काहीतरीच असते.
तुझ्या डोक्यात हे चाललंय, मला काय कळत येतं?
आणि ऋषी थांब ना आजचे दिवस, मग तुला पोहे काहीतरी करून दे, मटन बिटन केलं असतं.
नको ताई, नको ताई, चल जायची.
हाय का? तू आजचे दिवस राहिले ना, तुझे दाजी तुला कपडे घेतील. होय ना, घेतात ना?
हा घे घे.
नको, लय कपड्याला उताडा आलाय ताडे, लय कपडे आहेत घरी, कपाट भरले कपड्यांनी.
तो एवढं जर माहीत असेल तर तू नको ना आग्रह करू त्याला. आहे ना त्याच्याकडे कपडे लई इथं आहे ना.
हा लय कपडे आहेत, चल.
हा
अहो काय,
काय दाजी तुम्हाला घ्यायची नाही तर सांगा की डायरेक्ट.
नाही तसं तू थांब मग, आज ते आपल्या रोटर फिरवायचा आहे, करू तेवढं मग.
हा मग नाही नको, थांबाय नको नको चल,
ते जा, तुला संध्याकाळी जा तू.
नको नको, मी का कामाला आलो की तवा?
हा तुम्हाला तर तेवढंच पाहिजे ना बघा. अख्ख्या गावाची क- माणसं कमी पडली जाऊ तुम्हाला, आता ह्यो राहिलाय कामासाठी.
म्हणून चुकलो मी, पस्ताव झाला मला, सॉरी.
काय तुम्ही एक राहणार ऋषी.
नको नको तायडे, चल जायची.
बरं जाऊ, तुला खायला काय करते ते सांगतो, काही खाल्लं पण नाही. अरे तुला करा नाही तर पोहे करू का?
हा, कर चल, काहीतरी कर पण चल लवकर.
नाही एक काम करते, अंड्याच्या पोळ्याच करते. ऐका नाही हो?
गुरुवारी बाबा, गुरुवारच्या करा अंड्याच्या पोळ्या.
त्याला काय होते तेव्हा, तुमचं आपलं काहीतरीच असते.
मी म्हणलो कसं असतं, गुरुवार असतो, सोमवार असतो. आणि ते बरं कर भाऊ, नको माया पुढे करू, कर त्याला काही कर.
तुम्ही आता तुमचं काढू का?
चल तायडे, काही कर पण चल चल गाडी चल.
बर काय बाई पोरग थांबा नसतं पण तुमचं तर हे असं.
सावकाश जरा.
हा मी असं तुमच्या त्याच्यात. होय दाजी, मी गेले आठवण येऊ का तुम्हाला माझी?
हम्म येईन ना बघ आता लय शंभर टक्के.
फोन फिन करताना का लगेच विसरून जाताना?
असं कसं होईल? हीच तुला तर कधीच विसरू शकत नाही ऋषी मी, अजिबात नाही.
हा ना,
अहो बसल्या काय गप्पा मारत, हात धुवून घ्या, मी वाटत तुम्हाला लगेच.
दाजी कोणाच आहे?
हात धुतला आम्ही. तू
धुतलं होय?
काय रादळ आहे दाजी तुम्ही कधी हात धुतला?
मोठा हात धुवून घ्या पटकन, मी लगेच ताट करते तुम्हाला.
हे लईच रादळ आहे तर.
बर धुतो. गपकी
चला की चला.
होय ना, झालं का नाही तुझं? किती वेळ लागेल तुला?
अहो झालं की दम बिम हाय का नाही तुम्हाला?
ताट दाजीला मला एकाच ताटात अंग.
अहो काय पाय पसरून बसल्यात एका ताटात काय आलं? मी तुम्हाला दोघांना सेपरेट ताट केलेत.
बर बर.
नीट मांडी घालून बसत जा की.
बसलोय ना.
पाणी आणते आम्ही.
हा
अरे अरे सावकाश सावकाश सावकाश. काय झालं, तिखट झाल्यात काय?
एक नंबर, हे एक नंबर झाले ते एक नंबर.
खरं होय?
हा
पण ठसका लागला बाळा तुला.
जरा अजून धर, ए दे ना अजून.
अहो तुम्हाला खा की.
अरे मला आता लक्षात आलं मला गुरुवारी म्हणून.
गुरुवार आणि मध्येच कसला गुरुवार तुम्हाला?
हा सांगितलं कसं कळत नाही? हाय म्हणलं कळत का नाही तुला?
अहो तुम्हाला आधी सांगता येत नाही होय? खिचडी बिचडी नव्हती.
आता लक्षात आलं मग मी काय करणार बरं? सुटला असतात काय करायचं मग मी?
अहो काय खिचडी पण नाही घातली मी भिजायला.
नका झाले ना, संध्याकाळी सोडीन मी डायरेक्ट.
तुम्हाला आधी सांगताच येत नाही बघा, असं असतंय तुमचं. मग तुम्हाला मी पापड्या तळून देऊ का?
नंतर बघून त्याचं मी सांगेन ना तुला भूक लागली मला.
मग ठीक आहे, मग ऋषी गेल्यावर मी तुम्हाला पापड्या तळून देते. तू खा.
हॉटस्पॉट देव दाजी दे की राव. आणि ते टावर बसून घ्या तेवढं.
केलाय अर्ज, बस होते ना आता महिनाभरात होईन काम.
तुम्हाला सरळ नाही बोलतायत का हो?
हा परत परत आल्यावर पाहिजे टावर झाला रेंज.
काय सरळ?
मग नीट विचारलं लेकरांनी, सरळ तर कधी बोलताच येत नाही.
मग सरळ सांगितलं मी काय बोललो तेव्हा तुला माहिती असतं का तेव्हा?
काही कळत नाही. तू खरेशी, तुला अजून काय देऊ का?
काय नको
पोटभर खा. जरा अजून देऊ का याच्यात?
नको नको, बस बस. हिथं काय बसली तू? जा ती कपडे फिपडे भर जा, उठ. हा उठ, ती आधी कपडे भर जा, जा आधी कपडे भर.
अरे पण काय बाई लेकराला.
सावकाश उतर बरं का इथं. आणि पोचल्या फोन बिन कर बरं का ऋषी.
हा करीन ना.
बस.
हो एक मिनिट थांब थांब, तुम्ही थांबा.
आता काय राहिलं?
अहो दाजी आठवण फिटवण काढीत जा आणि ती टावर बसून घ्या इथं जरा कुठतरी. रेंज नाही येत तुमचं, नाही तर सिम कार्ड बदला, नाही ते मोबाईल तर फार डबडाच झालाय तुमचा.
घेतो बदलून मी.
हा आणि ते असली दळभद्री कपडे नका घालू.
हा बस येतो सांगितलं. आता काय झालं?
अहो काय झालं मग, ही कसली कपडे घातली? काम संपले आमच्याकडे या माझ्याकडे, आपण मॉलला फिला जाऊन जरा चांगले कपडे घेऊ.
काम झाले.
हा नक्की या. काय आणलंय तायडे त्याच्यात?
हे एवढं दिलंय ऋषी, नीट घेऊन जा एवढं.
काय ह्यो हीच पटत नाही मला तुझं.
मी आता एवढे लय देते बाई म्हणले देवा.
अहो, पण काय गरज याची दाजी?
अरे ते तेवढं दिलंय ते एवढं नी फक्त. आणि आई सांभाळून नी, तुला एक तर इसरायची सवय आधीच, तसं पण झोपून जात.
हा हा
आणि तो लहान नाही राहिला, मोठा झाला तो आता. होय
हा
अहो ते एसटीत झोपतो म्हणून सांग,
बरं तायडे आता तू काही नको काढू, आता जातो.
पण सावकाश जा जरा सांभाळून.
हा हा
अहो त्याला पैसे द्या की.
बरे पैसे आताच देऊन.
काय काढीत बसले त्या इकडं. चाफे तुम्हाला ना लय चाफायची सवय तसं पण, जिकडे नाही तिकडे लय खर्च करीत बसतात. दरशी आणि ते चप्पल घे बरं का, वाटलं तिथं गावात त्याला चप्पल घेऊन द्या.
हा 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 घेतली नव काय दाजीची चप्पल आहे.
त्यांच्या घातली वय बरं बरं जाऊ दे, त्यांना काय नाही आहे, त्यांना आहे दुसऱ्या चपला.
हा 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 हा
आणि सावकाश जा तू.
बस.
अहो त्याला बसू तरी दे नीट.
अजून काय राहिलं? अजून काय राहिलं का?
हाय का असंच पाठवा.
तायडे आता जातो, काही काढी तू उगाच.
अरे सांगितलं तेवढं फक्त जपून नी.
हा हा
आणि तात्यांना सांग बरं का विचारलं म्हणून.
हा हा
सावकाश त्यांना वैताग बिताग देऊ नका ऋषी.
नाही नाही.
अजून काय राहिलं का? नाही सांगावं परत.
अहो लहान आहे त्यो, त्याला
मोठा झाला तो आता, कवर लहान लहान करते.
लहानच आहे का नाही त्यो?
होय
हा मग
अगो बाई भाऊजी तुम्ही इकडं?
कशी चालला काय?
हा
हा निघलाय त्यो, गावाला चाललाय.
कुठं सोडायचं त्याला?
राह म्हणलं तर राही ना पण.
मी सोडला असतं जाता जाता.
तुम्ही तिकडे चालले योगा योगच म्हणायचं बघा भाऊजी.
हम्म
त्याला सोडवता सोडवा मग तिकडे जाता जाता जायचं त्यांच्या संग.
जाऊ का जाऊ का दाजी?
दोन मिनिटं उशीर झाला असतं ना त्याला एसटीने जावं लागलं असतं बघा.
हम्म. थांबा दाजी, गॉगल द्या तुम्हाला काय लागतो.
ठीक आहे.
दाजी रडू फिडू नका बरं का, मी गेल्यावर फोन पिन करीत जा.
हम्म.
लव you दाजी.
आणि ऋषी भाऊजींना चहा पाणी पाच जात तिकडे गेल्या.
हा तायडे मी काय बारीक आहे का? थांबा बस लवकर.
काय
चला
टाइम जायचा.
सावकाश जा, फोन कर.
हा बाय.
हा हा चला तुम्ही तुम्हाला पापड्या तळून देते आता. अहो, चला की.
अयो, एवढं काय चालतं आजकाल तुला?
हो काय
दुखत आहे बिकत आहे काय तुझं?
मला काय धाड भरली तेव्हा?
नाही तसं नाही, तुला लवकर काय व्हायचं?
तुमचीच वाट बघा. ते ऋषीचा फोन बिन आलता का नाही काही?
नाही अजून ते पोहोचलाच नसेल ना, करू ना अर्धा एक तास करू फोन त्याला. तुझं हे दुखत आहे आज सांग की मग.
अहो तो कवाचा गेलाय, म्हणलं फोन बिन आला का नाही, मग पोहोचला का नाही?
नाही अजून करू त्याला फोन.
तुम्हाला भूक लागली असेल ना, उपवास आहे ना तुम्हाला?
नाही नाही, काय आत्ताच जेवलो मी.
जेवले?
मग
अहो पण सकाळी तर म्हणले उपवास आहे.
ते असंच म्हणलं होतं, ऋषीच बागलं नसतं म्हणून तसं म्हणलं होतं मी.
काय तुम्ही
तू खरं समजेल काय?
आता?
नाही नाही असंच. बरं ऐक ना, ती पैसे दिलेले दिन तेवढे मय होते तेवढे सगळे ऋषी घेऊन गेला राव.
हम्म. हा म्हणजे दिलेलं बोलून दाखवायचं असं म्हणा की.
ते बायांचं डोकं आहे ना उरफाटत चलत मग मी सांगाय जावा एक समजते ते.
हम्म.
तू शेणवर तेवढं जा, तू तसंच तेच ते कर जा
तुम्ही काय आले मग?
जा पुढं बघ. का म्हणून उठून बसली? काय झालंय?
काय
हा
ऋषीची लय आठवण येते बघा मला, करमतच नाही.
नेमकं काय होतंय?
काय तो गेलाय तसा फोन बी नाही केला त्याने, काहीच नाही. तुम्हाला म्हणलं होतं करा. केवढसा होता तसा गेलाय. तिकडं होता हॉस्टेलला,
हा
लय जीव लाड, एकुलता एक भाऊ म्हणून सगळ्यांनी लय लाडात वाढवला, लय लाडाचा. तुम्हाला माहिती आपण आपलं लग्न होतं ना तेव्हा ते दहावीलाच होता बघा, उन्हाळ्याचे दिवस होते.
हम्म
पण त्यांनी पत्रिका वाटायला कसर नाही केली, थोडा उन्हात तानाचा हिंडायचा.
कामदार होता.
हा मग मोठ्या माणसाने सगळं सगळं हे करून घेतलं त्यांनी, कधी कसला विचार नाही केला, नुसती धावपळ करायचा.
पण आता केवढा झालाय. इथं आला तर कसे दिवस गेले कळलं सुद्धा नाही मला.
काय? कसे
अहो काय
काय तेव्हा?
तुमची झोपमोड झाली का? बघा ना, इथं आला तेव्हा दिवस कसे गेले कळलेच नाही. सगळं हसून खेळून राहायचा, नुसतं तुमच्या मागे राहायचा, हाय का नाही?
हम्म.
हा आला तेव्हा त्याला किती भूक लागली होती, म्हणलं तायडे मटण कर आधी.
केलं ना मग तू आणलं होतं.
हा ना, पण त्याला वडापाव लय आवडत आहो, माझ्याच्यानं तेवढं पण नाही झालं त्याला घेऊन द्यायला. तात्यांनी ना त्याचा लय लाड केला, काही कमी नाही पडू दिली त्याला, लय लाडाचा. अजून कळत नाही त्याला काही, कसं व्हायचं हो त्याचं,
कसं व्हायचं?
है ना?
कसं व्हायचं?
लय आठवण येते हो मला त्याची.
करू आपण सकाळ फोन करू त्याला. झोप आता, जाऊ दे. रातच्या दोन वाजता जर उठायला लागले तू तर कसं व्हायचं?
अहो काय
परत परत दिवसभर वेळ द्यायची तू.
तुम्हाला तर काही कौतुकच नाही बघा.
नाही आहे लई, पण म्हणलं मग सकाळ करू फोन म्हणून त्याला. झोप आपलं.
तुम्हाला आठवण नाही येत होय त्याची?
मला ना- मला सगळ्यात जास्त येते, पण आता कुणाला सांगायची मी? तुला सांगायला जाऊ तर तुला जास्त यायची परत. रडते काय तू? हा.
मला त्याला परत भेटायची इच्छा झाली अहो.
आईला आजच गेलाय का त्यो? एका दिवस नाही उजाडला अजून.
अहो एकुलता एक भाऊ आहे माझा, आठवण नाही यायची होय मला त्याची. तुमचं आपलं काहीतरी तुम्हाला काय वाटणार आहे?
सकाळ व्हिडिओ कॉल करते आता.